दिनांक अकरा ऑगस्ट दुपारी दोन वाजता तरुण भारत स्टेडियम सांगली येथे ओबीसींचा महाएल्गार मेळावा होतोय. सकल ओबीसी समाजाच्या वतीनं याचं आयोजन केलं आहे. या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी माननीय नामदार छगन भुजबळ साहेब येत आहेत. अन्य ओबीसींचे सगळे नेते या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. तर सांगली जिल्ह्यातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील ओबीसी बांधवांनी या मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. आज माननीय प्रकाशांना आणि सर्व मंडळींच्या उपस्थितीत प्रमुख ओबीसी पदाधिकाऱ्यांची बैठक माळी मंगल कार्यालय सांगली येथे पार पडली. सर्व कार्यकर्त्यांच्यामध्ये समाजामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि मोठ्या संख्येनं हा मेळावा यशस्वी होईल. सर्व लोकांनी या मेळाव्याला यावं अशी विनंती आपल्या माध्यमातून सर्व ओबीसी समाज बांधवांना मी करीत आहे.